जायला वरचा यायला त्या डॉक्टरने लघवी चेक करायला सांगितली, पर लघवी किती सांगितली हे नाही सांगितलं. ज्याला त्याला बाटली भरली काय घेईल ते घेईल, त्याला लागते तेवढी काढून घेतली. व्यवस्थित ठेवा लागेल.
ही दारूची बाटली आणि खोकल्याची बाटली इथं ठेवतो, हातपाय तोंड धुतो आणि मग दारू प्यायला जातो.
होय वा, औषधाची बाटली कुठं या?
खिडकीत आहे, खिडकीत.
खिडकी हीच दिसते बाई खोकल्याच्या औषधाची बाटली. देऊन येते म्हाताऱ्याला. बया बया, औषध सांडलं सगळं. आता काय देऊ म्हाताऱ्याला? तिथं बाटली आहे, तसं पण मरणाच्या दारात बसले म्हातारं. आता ही घेऊ का ही घेऊ? हीच वतते. बया, ही तर बाटली त्यांची या. त्यांनी आलं तर बघितली तर खवळ तर मोकळी बाटली कुणी केली म्हणून. आता मी काय करते, ही बाटली ह्याच्यात वतते, म्हणजे भरलेली दिसन, म्हणजे मला खवळायचं नाहीत. आता ही बाटली ठेवते हिथं जिथं होती तिथं, आणि ही बाटली देते टाकून आणि देते म्हाताऱ्याला प्यायला.
का आणते कोणा ते खोकल्याची बाटली मरल्या बिरल्यावर.
हा आपा, तीन टाइम टोपण घ्या एक.
हा. असं होय?
हा.
बर बर बर, होईल ना कमी?
होईन.
बर.
मी आली घरात काम आहेत.
हा. आयला सांडलं का? आयला लयच भारी लागलं गडे हे औषध. खोकल्याचं औषध इतकं चांगलं असतंय काय? बघ आता हे. अजून एक टोपान पिऊ काय? आ, त्याला काय होतंय, बारक्या पोराला एक चालतं, मी म्हातारा आहे की आता एवढा मोठा.
आह, बघ आता हे. चवच जाय ना गड्या तोंडाची. टाकतो बाटलीच पिऊन, इतकं गोड औषध आज पतोर नव्हतं गड्या खोकल्याचं कवा लागलं. टोकनाचं मरू दे. याहू! चाहे कोई मुझे जंगली कहे, <laughs> कहने को कहता रहे.